श्री स्वामी समर्थ. एखाद्या स्त्रीने पूर्ण भक्तिभावाने उपवास केला आणि तिला अचानक मासिक पाळी आली तर तिने काय करावे, असे प्रश्न तुम्हालाही सतावत असतील. आज आपण या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेऊयात की तुम्ही काय करू शकता. हिंदू धर्मात मासिक पाळी दरम्यान महिलांसाठी अनेक नियम बनवले आहेत. या नियमांनुसार स्त्रीला मासिक पाळीत म्हणजेच मेन्स्ट्रुएशनमध्ये पूजा करण्यास, मंदिरात जाण्यास मनाई आहे. साठवणीत असलेल्या गोष्टींना हात लावण्यास मनाई करण्यात येते, ज्यामध्ये लोणचं, पापड या गोष्टींचा समावेश होतो. पण महिलांच्या मनात अनेकदा प्रश्न पडतो की जी शक्ती स्त्रीला घडवण्याची क्षमता देते ती शक्तीच अपवित्र का मानली जाते? दुसरीकडे जर एखाद्या स्त्रीने पूर्ण भक्तिभावाने उपवास केला आणि अचानक तिला मासिक पाळी आली तर तिने काय करावे, असे प्रश्न तुम्हालाही सतावत असतील. तर येथे आज जाणून घेऊयात की तुम्ही याविषयी काय करू शकता. मासिक पाळी दरम्यान पूजा का निषिद्ध आहे? जुन्या काळातील समजुती बनवल्या जात होत्या, त्यामध्ये काहीतरी वैज्ञानिक तथ्य होते, पण ती वस्तुस्थिती समजून घेण्याचा प्रयत्न केला नाही किंवा समजावून सांगण्याचाही प्रयत्न झाला नाही. त्यामुळे या श्रद्धेचे अंधश्रद्धा आणि कुप्रथा यामध्ये रूपांतरण झाले. प्राचीन काळी जप केल्याशिवाय पूजा पद्धती पूर्ण होत नसे. याशिवाय मोठे विधी केले गेले, ज्यामध्ये बराच वेळ आणि शक्ती खर्च केली गेली. नामस्मरण अत्यंत पवित्रतेने केले. मासिक पाळीच्या काळात महिलांच्या शरीरातील विविध हार्मोनल बदलांमुळे खूप वेदना आणि थकवा जाणवतो. अशा स्थितीत स्त्रीला जास्त वेळ बसून मंत्र किंवा विधी करणे शक्य नव्हते. त्यामुळेच कदाचित या काळात पूजा करण्यास मनाई केली जायची. उपवास करताना मासिक पाळी आल्यास काय करावे? जरी तुम्ही उपवास केला असेल आणि तुम्हाला मासिक पाळी येत असेल तरीही तुम्ही तुमचे उपवास पूर्ण करावे. पिरियड्सच्या म्हणजेच मेन्स्ट्रुएशनच्या काळातही तुमची देवावरील श्रद्धा कमी होत नाही. देवासाठी मनाची शुद्धता सर्वात महत्त्वाची आहे. शारीरिक शुद्धता त्यानंतर येते. उपवासाच्या वेळी तुम्ही एखाद्या विशिष्ट पूजेचा संकल्प केला असेल आणि तुमची मासिक पाळी आली तर तुम्ही दूर बसून ते धार्मिक कार्य दुसऱ्या व्यक्तीकडून करून घेऊ शकता. मासिक पाळी दरम्यान खूप वेदना होत असल्यास हे उपाय नक्की करा. मासिक पाळी दरम्यान वेदना कमी करण्याचा सर्वोत्तम मार्ग पोट गरम पाण्याच्या पिशवीने शेकणे, जेणेकरून स्नायूंचे आकुंचन कमी होईल.
प्रथम उपाय म्हणजे हळद दुधासह आपण गूळ, ओवा किंवा सुंठ मिसळून खाऊ शकता. त्यामुळे खूप विश्रांती मिळेल. दिवसभर शक्य असल्यास कोमट पाणी प्यावे. तसेच ओवा पाण्यात उकळून 2 ते 3 वेळा चहासारखा प्या. नंबर 3, काही स्त्रिया पाळी दरम्यान भूक लागत नाही किंवा अन्न पोटात जात नाही, यामुळे देखील वेदना आणि पोटातील वायू वाढतात. म्हणून या काळात अन्न खा आणि शक्य असल्यास व्हिटॅमिन सी, ई आणि बी असलेला आहार घ्या, जेणेकरून तुम्हाला कुठल्याही प्रकारचा त्रास होणार नाही. तर मित्रांनो, ही माहिती तुम्हाला आवडली असेल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ. रामकृष्ण हरी.